सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. कैलासवासी संभाजी धुळा लकडे यांची नात व श्री बिरुदेव संभाजी लकडे, राहणार बचेरी, डबाचा वाडा, तालुका माळशिरस यांची ज्येष्ठ सुकन्या चिसौका स्वप्नाली आणि कैलासवासी दुर्योधन अंतू खरात यांचे नातू व श्री पांडुरंग दुर्योधन खरात, राहणार बचेरी, तालुका माळशिरस यांचे ज्येष्ठ चिरंजीव चिरंजीव विठ्ठल यांचा हळदी समारंभ शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी विवाहस्थळी व यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजून 10 मिनिटे या शुभमुहूर्तावर करण्याचे योजले आहे. विवाहस्थळ बचेरी, खरात वस्ती, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. निमंत्रक श्री बिरुदेव संभाजी लकडे, श्री काशीलिंग संभाजी लकडे, श्री रामचंद्र पांडुरंग लकडे, श्री लक्ष्मण पांडुरंग लकडे, श्री तातोबा भीमराव लकडे, श्री दादासो भीमराव लकडे, श्री पोपट भीमराव लकडे व समस्त लकडे परिवार.